नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. आणि ब्रेकिंग न्यूज चे टायटल आहे मित्रांनो, ही ब्रेकिंग न्यूज आहे. बारा सप्टेंबरची मोठी खुश खबर, अधिकारी व कर्मचारी बाबत वित्त विभागाचा दिलासादायक शासन निर्णय जी आर निर्गमित. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन शुद्धीपत्रक निर्गमित करून कर्मचाऱ्यांना दिला दिलासा. वित्त विभागाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. या निर्णयात कोणत्या प्रकारचे शुद्धीपत्रक कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी निर्गमित केले आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया वित्त विभागाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, अधिकारी, राज्य अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी संदर्भात वित्त विभागामार्फत दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयानुसार शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाकरिता कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमाछत्र योजनेचे नूतनीकरण करण्याकरिता वित्त विभागामार्फत दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय पाहावा आणि सदर शासन निर्णयामध्ये विमाछत्र रक्कम पंधरा लाख रुपयाऐवजी वीस लाख असे नमूद करण्यात आले आहे. सदर शुद्धीपत्रकानुसार वीस लाख रुपये ऐवजी पंधरा लाख रुपये असे वाचण्याचे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. वय वर्ष अठरा ते पस्तीस व छत्तीस ते पंचेचाळीस या वर्षाच्या दरम्यान वय असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरता विमाछत्र रक्कम मध्ये सदर बदल करण्यात आलेला आहे. हा विमा हप्ता रक्कम पूर्वीप्रमाणेच आहे. केवळ विमा छत्र वीस लाख ऐवजी पंधरा लाख रुपये करण्यास मंजुरी देण्यात आली आहे आणि विमा छत्र योजनेचे नूतनीकरण करण्याचे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता या वर्षाकरिता असणार आहेत. तर सदर विमा छत्र योजना राज्यातील अधिकारी, कर्मचारी व कार्यरत व निवृत्त अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे. आणि या संदर्भामध्ये म्हणूनच आपण हा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. या संदर्भामध्ये मित्रांनो अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि हा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय मी स्क्रॉल करतो आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये सर्व सविस्तर माहिती देण्यात आली आहे आणि ही माहिती आपणापर्यंत पोहोचवणे हा मुख्य उद्देश असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.